आयुष्य कसं आहे? कसं आहे? नक्की आहे का सुंदर? अजिबात नाही तुमचं आयुष्य सुंदर. मी सांगतो तुम्हाला, आता प्रश्न पडलाय काय सांगू, आमचा आम्हाला टेन्शन आलं, याला बोलायला काय जातंय. आणि शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो, जे सुंदर आयुष्य आहे ते जगायचं कसं आहे? कसं जगायचं आहे? होईल तसं होईल, काय करायचं आपल्याला? आणि या मंडळीने टेन्शन घ्यायचं काही कामच नसतंय. ती बघल ज्याच्याशी आमची लगीन गाठ बांधलं जाईल त्याचं ती बघल, आम्हाला काय घेणं देणं, कसं जगायचंय ते ते ठरवल. लक्षात ठेवा, चार तुम्हाला काय म्हणतो लक्षात ठेवा, कसे आहात म्हटलं जर इथून बाहेर पडल्यानंतर, आता तुम्हाला त्याचं एक एक ट्रिक मी सांगत जाणार आहे, माझा कार्यक्रम म्हणजे एक ट्रिक सांगणार आहे, करायचं आहे तुमचं आयुष्य सुंदर बनवायचं आहे. इथून बाहेर पडलं, तुमच्याकडं बॅग आहेत, आमच्या काळात बॅगा नव्हत्या, स्टाईल होती, वह्या हातामध्ये धरायच्या, एक स्टाईल होती ती, काही गरज नव्हती तिची. बॅग घ्यायची, बाहेर पडलं एकदम स्टाईलमध्ये बाहेर पडायचं. जर कोण मित्र मैत्रीण भेटली एकदम स्माईल द्यायचं, काय कसं आहेस. जगामध्ये सगळ्यात जर आता कशाची कमी असेल तर ती प्रसन्नतेची कमी आहे. जर तुम्ही एखाद्या मैत्रिणीसमोर एकदम स्टाईलमध्ये हसत गेला की 10 वेळा विचार करते, काय भानगड आहे, लयच खुश दिसत्या, काहीतरी हिला ट्रिक घावलेली आहे, त्याला सांगायला नाही Annasaheb shindeचं व्याख्यान ऐकून आलो म्हणून. मनात काय बी असू द्या, कोण दिसलं गाडीने जरी चालला समोर, हो दादा कसं काय मस्त ना, ओळखी असू द्या नसू द्या, ती टेन्शनमध्ये येतंय, हे कसं काय आनंदाने जगतंय. एनी टाइम काय जातंय का, ह्याला खर्च आहे का? मन कसं आहे एकदम प्रसन्न ठेवायचं. आणि मनामध्ये आयुष्य कसं आहे लक्षात ठेवा, देवाने एकदाच दिलेलं आहे, हे आयुष्य पुन्हा नाही. तुम्ही काय हे वय तुमचं पुन्हा नाही, मी तुम्हाला एन्जॉय करायला अडवणार नाही, आनंद घेतलाच पाहिजे. परंतु त्या चाकोरीतून नेमका आनंद कशाला म्हणायचे हेच मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आणि आयुष्य देवाने एकदा दिले, आनंदानं जगायचं आहे, यासाठी ते आनंदातून तुम्हाला जगायचं आहे, यासाठी आनंदायी जीवनाचा अर्थ अगोदर समजून घेतला पाहिजे. बघा आता सगळ्या याचं व्यवसायीकरण झालेलं आहे. तुम्हाला आनंदायी जीवन जगायचं आहे, तुम्हाला फेसबुकवर गेला, यूट्यूबवर गेला, कोर्स दिसतील, आनंदायी जीवनाचा कोर्स 2 दिवस या, 15,000 द्या, आम्ही तुम्हाला शिकवतो आनंदायी जीवन जगायचं कसं. आनंदायी जीवनाची व्याख्या साधी सोपी आहे, लक्षात ठेवा. हे फिरून खायचा विषय. आमच्या वर्गात एक पोरगं होतं, नाग्या म्हणायचं, सगळ्यात हुशार होतं. त्याला एकदा सरांनी विचारलं, नाग्या सांग मुंगीला कसं मारायचं. नाग्या ओव्हर कॉन्फिडन्स होता. नाग्या म्हणला, काय सर माझ्यासारख्या ब्रिलियंट पोरला असला प्रश्न विचारताय, मुंगीला कसं मारायचं. गुरुजी म्हणले सांग तरी. नाग्या म्हणला साधा आहे सर, जिथं मुंगीचं वारुळ आहे मूठभर साखर घेऊन जाई, त्यात चटणी मिक्स करायची म्हणला, वारुळाच्या बाहेर ठेवायची. मुंगी बाहेर येत्या, ती साखर खात्या, त्याला चटणी लागली तिला माहीत नसतंय, तिखट लागतंय, लागली की लगेच पाणी प्यायला नळाखाली जात्या म्हणला मुंगी. मुंगी नळाखाली गेली की एकदम भिजणार, ओली होणार, परत सुकण्यासाठी आगीजवळ घेत जात्या मुंगी. आगीजवळ गेली की इकडनं आपण फॅन लावायचा, मुंगी आगीत उडून जात्या, मरत्या, खलास.
त्यातनं जर वाचली, तिला घेऊन दवाखान्यात जायचं म्हटलं, व्हेंटिलेटर लावायचा, डॉक्टर इकडे तिकडे गेलेलं बघायचं आणि हळूच व्हेंटिलेटर काढायचा, मग ही जाग्यावर मरद्या म्हणला. सेम तसं आनंदायी जीवनात झालंय. आनंदायी जीवन जगायचं म्हणजे काय करायचं? श्वास घ्या, हे करा, ते करा, काही नाही. आनंदायी जीवनाची साधी आणि सोपी व्याख्या तुम्हाला सांगतो. आनंदायी जीवन म्हणजे वर्तमान काळात जगणं, याच्या पलीकडं काही नाही. आनंदायी जीवन म्हणजे आत्ता काय चाललंय? माझं व्याख्यान चाललेलं आहे, तुम्ही इथं आहात का? जो व्यक्ती इथं आहे तो आनंदायी जीवन जगतोय. तुम्ही गाडीवरून चाललेला आहात, बघा, एक दिवस करून बघा, लई दिवस करायची गरज नाही. मी तुम्हाला अनुभवाचे बोल सांगणार आहे, हे तुम्हाला कुठल्या पुस्तकात, कुठं विद्यापीठात भेटणार नाही. गाडीवरून चालला, बरेच विद्यार्थी शाळेला गाडीवरून येत असतात. मला सांगा, तुमचं किती लक्ष असतो गाडीवरून जाताना? बाजूला काय चाललंय? काहीच नाही, डोक्यात तिसरा विचार असतो. ज्यावेळी गाडीवरून चाललाय, स्टाईलमध्ये चला ना, बघा ना, हिरवी झाडी बाजून आहे, श्रावण आलेला आहे, हिरवं फुटलेलं आहे, कधी बघितलं? अजिबात नाही. जेवायला बसलाय, कधी जेवणावर लक्ष आहे तुमचं? साईडला मोबाईल, तिकडं कॉमेडी सीन असला हसतंय, इमोशन असला रडतंय, ह्याचं घेणं ना देणं, त्याचं काळीज तुटलंय तुटू दिला, तू का मारायला लागलाय तिकडं? त्या मोबाईलमध्ये काय चाललंय काल्पनिक आहे, त्याचा विषय सोडून द्या. ज्या ठिकाणी तुम्ही आहात, अभ्यास करताना तुमचं लक्ष अभ्यासात लागत नाही, तुमचं डोक्यामध्ये दुसरे विचार असतात, सर शिकवत असतात, त्यामुळे तुम्ही आनंदायी जीवन जगू शकत नाही. तर आनंदायी जीवनाची व्याख्या सांगायच्या अगोदर तुम्हाला एक सांगतो. मला सांगा, आपला जन्म कुठं व्हावा हे आपल्या हातामध्ये आहे का लेकरांनो? इथं कोण आहे बाबा, माझा जन्म कुठं व्हावा माझ्या हातामध्ये आहे का? आपला मृत्यू कुठं व्हावा आपल्या हातामध्ये आहे का? आपला रंग कसा असावा आपल्या हातामध्ये आहे का? आपली उंची किती असावी आपल्या हातामध्ये आहे का? मग आपल्या हातामध्ये काय आहे? लक्षात ठेवा, जन्म आणि मृत्यू याच्यामधलं जे अंतर आहे ते किती वेळेस असू द्या, एक महिना असू द्या, एक वर्ष असू द्या, 100 वर्ष असू द्या, या जन्म आणि मृत्यू याच्यामधला अंतर आहे, यातला प्रत्येक क्षण आनंदानं जगणं म्हणजे जीवन आहे, लक्षात ठेवा. आणि या आनंदायी जीवनाचा तुम्हाला अर्थ सांगणार आहे आणि तुम्ही या ठिकाणी किती एकाग्र आहात हे पण मला बघायचं आहे, का मी नुसतं बडबडतोय, तुमच्या मनात दुसरेच विचार चालू आहेत. तर लक्षात ठेवा, कुणा हाती येणं नाही कुणा हाती जाणं, चिंता तुला कसली मग उदासी का मन. कुणा हाती येणं नाही कुणा हाती जाणं, चिंता तुला कसली मग उदासी का मन. सोड चिंता भविष्याची, जग वर्तमान, होणारच आहे ते जे लिहिलं या निसर्गानं. लक्षात ठेवा, घेऊन हास्याची ढाल आणि हास्याची तलवार, आपल्या चेहऱ्यावरती नेहमी हास्य पाहिजे, तुम्ही 100% जगाला जिंकू शकता. घेऊन हास्याची ढाल आणि हास्याची तलवार, मिळवायचा प्रत्येक क्षणावरती विजय. आपल्याला पुन्हा जगावरती विजय मिळवायचा नाही, आपल्या आयुष्यात जो प्रत्येक क्षण आहे, आत्ताचा क्षण, त्याच्यावरती विजय मिळवायचा आहे, लक्षात ठेवा. घेऊन हास्याची ढाल आणि हास्याची तलवार, मिळवायचा प्रत्येक क्षणावरती विजय. हरलोच कधी, थकलोच कधी, मुखातून एकच जयघोष करायचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
शाबास. आता एका ठिकाणी तुम्ही आलेला जरासं, मग आता एवढं चाललंय तर तुमचं दोन शब्दात कौतुक थोडंसं तुमचं पण करायला पाहिजे. खरोखर हे विद्यार्थी आमचे, मला पण माझे कॉलेजचे दिवस आठवले, त्यामुळे तुमच्याबद्दल दोन शब्द बोलायला काय हरकत नाही. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुळं या जगाच्या नकाशावर आज महाराष्ट्राचं नाव आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळं या जगाच्या नकाशावर आज महाराष्ट्राचं नाव आहे, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं प्रेरित झालेली ही शाळा, जिचं लकी कॉलेज हे नाव आहे, लक्षात ठेवा.
नमस्कार, मी अवंतिका शिंदे, पलूस कॉलेज कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय पलूस या कॉलेजमध्ये मी प्राध्यापिका म्हणून आहे. आज 21 ऑगस्ट 2024 आज आपल्या महाविद्यालयाचा 32वा वर्धापन दिन व माजी विद्यार्थी मेळावा आयोजित केलेला. त्या कार्यक्रमासाठी माननीय श्री Annasaheb shindee sir हे आम्ही प्रमुख पाहुणे म्हणून त्यांना बोलवले होते. या कार्यक्रमामध्ये Annasaheb shindee sir यांनी आई वडिलांच्या बद्दल माहिती, नंतर स्वतःचा आत्मविश्वास पाहिजे, अभ्यास, प्रयत्न, कष्ट ह्यावरून स्वतःचं ध्येय स्वतः निर्माण करायला पाहिजे.
नमस्कार, मी प्रकाश निकम, पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय पलूस तो जो 32वा वर्धापन दिन होता, तसंच माजी विद्यार्थी मेळावा या अनुषंगानं जो आज कार्यक्रम आयोजित केला होता, त्या कार्यक्रमासाठी जे आपल्या जे प्रमुख पाहुणे आणि वक्ते जे आपणास लाभले होते ते माननीय Annasaheb shindee, ज्यांनी आपल्याला इथे येऊन मार्गदर्शन केलं, जे विद्यार्थ्यांना जे काही खरं ध्येय त्यांचं सांगितलं, याबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छितो. खरंच हा कार्यक्रम अत्यंत उत्कृष्ट होता आणि जे काळाची गरज आहे, जे या वयातल्या ज्या विद्यार्थ्यांना हे कळायला पाहिजे तसे एक मार्गदर्शन त्यांनी केलं. त्यासाठी मी त्यांचा अत्यंत ॲक्च्युली की आभारी आहे आणि धन्यवाद सर.